नमस्कार, मी अनुष्का अमोल मदने, कॅम्प एज्युकेशन सोसायटीची डॉक्टर सायरस पूनावाला कन्याशाळा कन्याशाळेमध्ये शिकते. मी इयत्ता नववी अ मध्ये शिकते. तुम्हाला सर्वांना मराठी राजभाषेच्या शुभेच्छा. दरवर्षी सत्तावीस फेब्रुवारीला आपण राजभाषा दिन साजरा करतो आणि ज्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ज्यांची जयंती या राजभाषा दिनाच्या दिवशी असते, अर्थात सर्वांचे लाडके दिग्गज असे मराठी सारस्वतातील महत्त्वाचे सुप्रसिद्ध कवी माननीय विष्णू वामन शिरवाडकर, अर्थात ज्यांना आपण कुसुमाग्रज या टोपण नावाने ओळखतो, त्यांचीच कविता आज मी आपणासमोर सादर करणार आहे. कवितेचे नाव आहे कणा. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी. कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून. गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, मोकळ्या हाती जाईल कशी. बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले. प्रसाद म्हणून पापण्यांवरती पाणी थोडे ठेवले. प्रसाद म्हणून पापण्यांवरती पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे, कारभारणीला घेऊन संगे. सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. पैसे नकोत सर, पैसे नकोत सर, जरा एकटेपणा वाटला. पैसे नकोत सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार, मोडून पडला संसार, तरी मोडला नाही कणा. मोडून पडला संसार, तरी मोडला नाही कणा.
पाठीवरती हात ठेवून, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा. धन्यवाद.